नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नांदेड व हिंगोली या दोन जिल्ह्यातील एक महत्त्वाचा असा अपडेट आहे. आपण तालुकानिहाय व जिल्हानिहाय अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वा वाटप सुरू आहे, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये पीक पीक विमा मिळणार व त्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपये निधी विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे, हे अपडेट आपण हिंगोली व नांदेड या दोन जिल्ह्यातील संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये तीनशे अकरा कोटींचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे पासष्ट कोटी रुपयांचं वितरण हे पूर्ण झालेलं आहे आणि जवळपास नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिमगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर, वाजेगाव या मस हे महसूल मंडळ पात्र करण्यात आलेले आहेत आणि उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळालेला नाही त्याही शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. दुसरा तालुका अर्धापूर आणि अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर, दाभड व मालेगाव हे महसूल मंडळ पात्र आहेत. बिलोली तालुक्यातील बिलोली, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी, ला रामतीर्थ हे महसूल मंडळ पात्र आहेत. मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट व बारड हे महसूल मंडळ पात्र आहेत. धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करखेली, जारीकोट व सिरजखोड हे महसूल मंडळ पात्र आहेत. नायगाव तालुक्यातील नायगाव, नरसी, मांजरम, बरबडा, कुंटूर व घुंगराळा हे महसूल मंडळ पात्र आहेत. मुखेड तालुक्यातील मुखेड, जांबुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रामाबाद, वराळी, येवती व आंबुलगा हे महसूल मंडळ पात्र आहेत. कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेटवळज, वारुळ, उस्माननगर व दिग्रज बुद्रुक हे महसूल मंडळ पात्र आहेत. लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी व सावरगाव न हे महसूल मंडळ पात्र आहेत. हातगाव तालुक्यातील हातगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी व बरडशेवाळा हे महसूल मंडळ पात्र आहेत. हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव व सरसम हे महसूल मंडळ पात्र आहेत. भोकर तालुक्यातील भोकर, किनी, मातुळ, मोगाशी व भोसी हे महसूल मंडळ पात्र आहेत. उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव उमरी, गोळेगाव, सिंधी, धानोरा बुद्रुक हे महसूल मंडळ पात्र आहेत. देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरकेल, हानेगाव, मालेगाव व नरगल खुर्द हे महसूल मंडळ पात्र आहेत. किनवट तालुक्यातील किनवट किनवट, बोधडी, सिंदगीमो, इस्लामपुरी, जलधारा, शिवनी, मांडवी, दहेली व उमरी उमरी बुद्रुक हे महसूल मंडळ पात्र आहेत. माहूर तालुक्यातील माहूर, वाईबा, वानोळा व सिंदखेडा हे महसूल मंडळ पात्र आहे. एकंदरीत नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळे त्र्याण्णव महसूल मंडळातील कापूस, तूर, मूग, उडीद व सोयाबीन या पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमच्या पिकाचं वितरण सध्या विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. तीनशे तीनशे अकरा कोटी रुपयाचा एकंदरीत नांदेड जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत नांदेड जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वितरण जवळपास दोनशे पासष्ट कोटी रुपयांचं पीक विम्याचं वितरण हे पूर्ण झालेलं आहे आणि उर्वरित सुद्धा पीक विम्याचं वितरण सध्या विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. एकंदरीत मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये तीनशे अकरा कोटींचा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये दुसरा जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यात जिल्ह्यातील पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा एकंदरीत H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये दोनशे वीस कोटी रुपयांचा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील जिल्हा हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील एकंदरीत विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजेच H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्या जिल्ह्यामध्ये दोनशे वीस कोटी रुपयांचा पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा विमा मंजूर झालेला आहे. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील जवळपास हिंगोली तालुक्यातील खांबाळा, नरसी, बासंबा, सरसम, किनी, सरसम, डिग्रस, कराळे, माळहिवरा हे महसूल मंडळ पात्र आहेत. यामध्ये दुसरा तालुका औंढा, औंढा नागनाथ तालुक्यातील औंढा नागनाथ, येळेगाव, जवळा बुद्रुक, साळणा हे महसूल मंडळ पात्र आहे. त्यामध्ये तिसरा तालुका सेनगाव, सेनगाव तालुक्यातील सेनगाव, गोरेगाव, आजगाव, पानकनेरगाव, साखरा व निहट्टा हे महसूल मंडळ पात्र करण्यात आलेले आहे. कळमनुरी तालुक्यातील कळमनुरी, वाकोडी, नांदापूर, आखाडा, बाळापूर व वारंगा फाटा हे महसूल मंडळ पात्र आहे. वसमत तालुक्यातील वसमत, आंबा, हयातनगर, गिरगाव, हट्टा, टेंभुर्णी व कुरुंदा हे महसूल मंडळ पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमच्या पिकम्यानुसार एकंदरीत हिंगोली जिल्ह्यातील एकोणतीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा जवळपास एकशे ऐंशी कोटी रुपये सोयाबीन या पिकासाठी विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त चाळीस कोटी रुपये याच्या व्यतिरिक्त चाळीस कोटी रुपये तूर, मूग, उडीद व कापूस या पिकासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत मागील चार दिवसापूर्वीच आता मागील चार दिवसापूर्वीच खासदार हेमंत पाटील याचबरोबर विमा कंपनीचे वरिष्ठ अधिकारी, तालुका कृषी अधिकारी याचबरोबर जिल्हा कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून एक मोठी बैठक पार पडली आणि याच्याच माध्यमातून विमा कंपनीच्या माध्यमातून असं सांगण्यात येत होतं की आम्ही फक्त एकशे ऐंशीच कोटी रुपये सोयाबीनचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा देणार, याच्या व्यतिरिक्त आम्ही उर्वरित चाळीस कोटी रुपये देणार नाहीत. परंतु काही बैठक झाली, बैठकीच्या माध्यमातून निर्णय झाले आणि याच्या व्यतिरिक्त आता चाळीस कोटी रुपये पीक विमा मंजूर होऊन एकंदरीत दोनशे वीस कोटी रुपयाचा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून ना जवळपास हिंगोली जिल्ह्यातील एकोणतीस महसूल मंडळामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे आणि या पीक विम्याचं वितरण येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये पूर्ण होईल अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर ही अपडेट हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. अद्यापर्यंत हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा मिळालेला नाही आणि दोनशे वीस कोटी रुपयांच्या पीक विम्याचं वितरण लवकरच विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील एक खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. याबरोबरच हिंगोली जिल्ह्यातही जिल्ह्यातलंही अपडेट जाणून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.